अभी क्या बताएंगे कि इतने लोग, इतनी तादाद में यहाँ पे लोग आ चुके हैं और सबको यही चाहिए था कि आयुष्मान कार्ड, उनका जो सपना था, उनको जो नहीं मिल रहा था और अभी उनको मिल रहा है, क्या बताएंगे आप?
मैं यही चाहता हूँ, आगे भी मेरा आज से ये सब गरीब लोग का जो जो काम बाकी है वो पूरा काम करने के लिए मैंने उतरा, वो पूरा काम करके मैं उतर के सक्सेस करके दे दूंगा मैं। ये मेरा
आगे क्या होगा? अभी आगे भी ऐसे ही शिविर का आयोजन किया जाएगा?
आगे के अभी नया साल में मैं आने वाला जनवरी में और एक स्कीम ला रहा हूँ मैं, इसके लिए भी उसका भी बैनर लगाऊंगा। और अभी जो बाकी है वो लोग का भी सब जो बाकी है वो 3-4 दिन में वो लोग का भी पूरा करके वो लोग का घर घर तक पहुँचाने का सुविधा मैं करूँगा।
आयुष्यमान कार्डचे काय फायदे आहेत सर्वसामान्यांसाठी आणि प्रत्येकासाठी किती गरजेचं आहे, काय माहिती द्याल?
बघा, सर्वप्रथम माझं नाव अनिल उत्कर आहे. मी डिजिटल एंटरप्राइजेस या ऑर्गनायझेशनच्या मार्फत मी सगळीकडे कॅम्प पुरवतो आणि त्या कॅम्पमध्ये महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की आपण ज्या ज्या ठिकाणी आम्ही कॅम्प पुरवतो त्या ठिकाणी काही स्लम असतात, काही जेवढे पण ऑर्गनायझेशन असतात, जसे की मंदिरचे काही असतात, पक्षाचे असतात, त्या ठिकाणी आपण कॅम्प पुरवतो, त्यांच्यापर्यंत पोहोचतो. एका कॅम्पमध्ये आपण Aadhaar card, PAN card, Ayushman card, Aadhaar, मतदान कार्ड आणि ज्येष्ठ नागरिक कार्ड ह्या गोष्टी आपण पुरवतो. त्याच्यामध्ये लोकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी, एका व्यक्तीकडे सगळ्याच गोष्टी सगळ्या व्यवस्थित असतात असं जरुरी नाही आहे. त्याच्यामुळे त्या व्यक्तींना याचा चांगला उपभोग घेता येतो आणि यामार्फत ती सेवा सगळ्या लोकांपर्यंत पोहोचते. आमचे सुनील अण्णा ज्यांच्याकडनं आम्ही कॅम्प पुरवतो, प्रत्येकजण लोकांकडनं आम्हाला शुल्क आकारायला सांगतात की आम्ही तुम्हाला जागा देऊ, तुम्ही शुल्क आकारा. पण आज यांच्याकडे आम्ही कॅम्प राबवलो आहे आणि अण्णाचा मला एक मनाचा मोठेपणा म्हणजे मला कुठल्याही व्यक्तीकडनं आज 1000 ते 1500 लोकांचा आम्ही सेवा दिलो आहे. सगळ्या प्रकारची सेवा मुफ्त होती. आधार कार्ड मुफ्त होतं, आयुष्यमान कार्ड मुफ्त होतं, ज्येष्ठ नागरिक मुफ्त होतं, आभा कार्ड मुफ्त होतं, त्याच्यानंतर मतदान कार्ड मोफत होतं. या मोफतचा सगळं शुल्क मला अण्णाने दिलं आहे. सगळं, एकाही व्यक्तीचे पैसे माझ्याकडे म्हणतात ना, मला कोणाला मागायचं, अण्णा संध्याकाळी जेवढ्या लोकांचे झाले मला सगळे शुल्क माझ्याकडे पोहोचवत होते आणि याचा परिसरातल्या एकूण एक व्यक्तीला लाभ मिळाला आहे आणि याचा सगळा काही जो क्रेडिट आहे, जो सहकार्य आहे ना, हे सगळं अण्णाला जातो.
सुनील की करेक्शन्स वगैरे समजा आले किंवा काही असेल, मग ते कसं करता येणार सामान्य माणसाला?
आता कसं आहे, आयुष्यमान कार्ड हे सरकारी महाराष्ट्र शासनाने रेशन कार्डच्या जो डेटा आहे रेशन कार्डचा, त्या डेटा मार्फत हा सगळा आयुष्यमान कार्ड इश्यू केलेला आहे. 2016चा जो डेटा आहे तो यूज केलेला आहे. याच्यामध्ये नवीन लग्न झालेल्या लोकांनी जे नवीन ॲड केले आहेत, ज्यांचं नवीन मूल जन्माला आलं आहे, नवीन नाव ॲड केले, त्यांचे नावं नाही आहेत. हा सगळा जुन्या डेटामार्फत बनवलेला आहे आणि याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांची नावाची दुरुस्ती करण्यासारखी गोष्टी झालेल्या आहेत. आईचं नाव आणि मुलाचं नाव एकच झालेलं आहे, त्याच्यामुळे ना दुरुस्तीचं ऑप्शन अजून त्याच्यात आलेलं नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कार्ड भले त्याच्यावर चुका असतील, पण हा कार्ड पूर्ण आधारशी लिंक आहे. लिंक असल्यामुळे कसं आहे की तुम्ही कुठेही आरोग्यासाठी जर तुम्ही कुठे वापरताय कार्ड, त्याची कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. हा पूर्णतः आधार कार्डशी संलग्न झालेला आहे.
शेवटचा प्रश्न, हे कोणते कोणते हॉस्पिटल यामध्ये लिस्टेड आहेत?
याच्यामध्ये कोकिलाबेन अंबानी, त्याच्यानंतर जे जे KEM, गव्हर्नमेंटचे मोठ्यात मोठे हॉस्पिटल, प्रायव्हेट पण मोठे हॉस्पिटल, प्रत्येकमध्ये आयुष्यमान भारत कक्ष बनवलेला आहे. त्यामार्फत सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचावेत त्यासाठी 20-20 ते 50 बेडची सुविधा आहे. त्यामार्फत तुम्ही आपलं कार्ड घेऊन जावा, त्यामार्फत तुम्ही तुमचं कार्डचा उपचार करून घ्या. तुम्हाला 5 लाखापर्यंत प्रत्येक फॅमिलीमधल्या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी 5 लाख रुपये आहेत आणि याचा सुविधा घ्या आणि हे कार्डचा सगळ्यांनी लाभ घ्या.
झुंजार साई मोरया ग्रुप यांच्यामार्फत जे अण्णा या पुजारी यांनी जो हा कार्यक्रम उपक्रम राबवला ना, खूप चांगल्या प्रकारे राबवला आहे. मला वाटतं वाडीमध्ये पहिल्यांदा हा कार्यक्रम झाला आहे
आणि एवढ्या मोठ्या संख्येने लोकांची
त्या संख्येने मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मंडळातर्फे आणि आमच्या संपूर्ण वाडीतर्फे मी अण्णाचे खूप खूप आभार मानतो, त्याने हा कार्यक्रम इथे राबवला.
कारण की मुळात.
उस्मानाबादी आमचे सुनील अण्णा पुजारी यांनी या लोकांसाठी खूप काही सहकार्य केलेलं आहे. पॅन कार्ड, आधार कार्ड, या आयुष्यमान भारत कार्ड, हॉस्पिटलची मदत 5 लाखापर्यंत फ्री केलं आहे सर्व. काही कोणाकडे न पैसा घेता स्वतःच्या हिंमतीने सर्व केलेलं आहे.
आता नाही बोला तरी पण आता जे आयुष्यमान कार्ड जे अण्णांनी चालू केलं आहे त्याचा आज लोकांना जे फायदा झाला आहे ते भरपूर फायदा झाला. असं आता कमसे कम नाही बोलायला तरी कमसे कम आता एक 500 लोकांनी ते आपला कार्ड घेऊन गेलेले आहे. तिथे बाकीचे काय कार्ड आहेत ते इथं पेंडिंग आहेत, ते उद्या येऊन ते लोक घेऊन जातील.
आणि आता हे 3 दिवसाचा प्रोग्राम होता. 3 दिवसाच्या प्रोग्राममध्ये एवढ्या जणांची मदत केलेली आहे. 1 रुपया नाही घेतलेला. BMCवाल्यांनी 100-100 रुपये घेतले, पण आमच्या इथे याचा पैशाचा व्यापार नाही केला.